तयारी चांगली चालू आहे, I hope so चांगली चालू असणार. बघा, आता सरळ सेवेच्या खूप काही ऍड्स वगैरे जाहिराती येणार आहे. खूप जणांचा नेहमी प्रश्न असतो की सर या तीन एक्झाम्स आता पुढे अपेक्षित आहे या दोन हजार पंचवीसच्या कालावधीमध्ये. बघा, आज तीन मे दोन हजार पंचवीस आहे, आज मी हा सेशन रेकॉर्ड करतोय. तर आज मे पासून पुढच्या सहा महिन्यात तरी या तीन मधून एक तरी एक्झाम अपेक्षित आहे. मी खूप चांगला म्हणजे चांगला टाइम घेऊन सांगतो तुम्हाला की सहा महिने, असं नाही की लगेच पुढच्याच महिन्यात एक्झाम आहे. मी एकदम मॅक्झिमम केस सांगितले तुम्हाला, दोन तरी एक्झाम तुम्हाला भेटणारच भेटणार. ठीक आहे. हा, कारण की आता या एक्झाम्समध्ये खूप जण म्हणजे कसं आहे की या फेमस पोस्ट आहे एकदम. ठीक आहे. दुसरी गोष्ट, लगभग लगभग स्टुडंट जो सरळ सेवाची प्रिपरेशन करतो तो या एक्झाम्सकडे तर बघतोच, परीक्षांना म्हणजे या परीक्षांना तो डावलून चालत नाही. हा, याच्यासोबत मग नगरपंचायत, नगर परिषद किंवा आयस अंगणवाडी किंवा शिक्षक भरती किंवा वेगवेगळे जे एक्झाम असतात, मुद्रांक विभाग वगैरे वगैरे, त्या तर येतातच. ठीक आहे. पण या तीन सरळ सेवेच्या तीन स्तंभ आहे असं तुम्ही समजा फिक्स. तर याच्यामध्ये कन्फ्युजन खूप असतं की सर याला मग ही क्वालिफिकेशन लागते का ती क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन लागते, याला मग कसं करायचं, त्याला कसं करायचं, याचा पेपर पॅटर्न वेगळा आहे का त्याचा वेगळा आहे, कोण कोणती एक्झाम कोण कंडक्ट करतो वगैरे वगैरे. तर हे सर्व मी एका सेशनमध्ये घेणार, जास्त वेळ नाही घेणार मी. पहिल्यांदा फटकन लाईक ठोकून द्या आणि मग आपण सुरुवात करू. बघा, स्क्वेअर अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत असो. परत एकदा वन बाय वन आपण बघूया विभाग. तर तलाठी, आजकाल या तलाठ्याचं नाव ग्राम महसूल अधिकारी म्हणून सुद्धा ओळखलं जातं, म्हणून मी ब्रॅकेटमध्ये लिहून ठेवलंय. ठीक आहे. हे वनरक्षक आणि फॉरेस्ट गार्ड आणि हे पोलीस भरती. तर हे महसूल विभाग, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि हे पोलीस डिपार्टमेंट. येणाऱ्या जाहिरातीची संख्या अपेक्षित आहे अडीच हजार पेक्षा जास्त, हे बारा हजार पेक्षा जास्त आणि तेरा हजार पेक्षा जास्त. ठीक आहे. शैक्षणिक पात्रता कोणतीही शाखेतील पदवी, म्हणजे याला ग्रॅज्युएशन लागतं. शेवटचं वर्ष आहे सर, चालेल का? थर्ड इयर मध्ये आहे, फोर्थ इयर मध्ये आहे, चालेल का? नाही चालणार. ग्रॅज्युएशनची डिग्री पाच डिग्री पाहिजे, पास. याला बारावी लेवलवर, ही पण बारावी level, H S C higher secondary certificate. त्याच्यानंतर शारीरिक पात्रता, शारीरिक पात्रता याला लागू नाहीये, काही असं नाहीये, याला लागू आहे, याला लागू आहे. कोणकोणत्या शारीरिक पात्रता फिजिकल स्टँडर्ड्स लागतात पुढच्या पेजवर आहे. एकंदरीत अंदाज कळतोय तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर बघा, शारीरिक पात्रतामध्ये वनरक्षक मध्ये पुरुषाची हाईट कमी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, छाती एवढी आणि फुगून एवढी, सोळाशे मीटर सहा मिनिटात, स्त्रिया एवढं एवढं, पुरुषांची इकडे एकशे पासष्ट, इकडं हे बघा इकडे दोन सेंटीमीटरने कमी आहे वनरक्षकाला, इकडे पोलीस भरतीला दोन सेंटीमीटर पेक्षा जास्त आहे. याच्यात काही एज आपलं जसं एज रिलॅक्सेशन भेटतं रिझर्वेशनला, आता याच्यात रिझर्वेशन नसतं भाऊ, हे फिजिकल नेचर आहे तुमचं, याच्यात रिझर्वेशन नसतं की मी सर मी या कॅटेगरीचं तर मला दोन तीन इंच कमी जास्त चालेल का? नाही चालत भाऊ.
ठीक आहे, मग स्त्रिया वगैरे एवढं. आता तलाठी, तलाठी ही ऑनलाईन एमसीक्यू होणार, ही पण ऑनलाईन एमसीक्यू होणार, ही पण ऑनलाईन एमसीक्यू होणार, काही प्रॉब्लेम नाही, तिघांमध्ये सेम आहे. पण या ऑनलाईन एमसीक्यू मध्ये ही एकच टप्पा असतो, लेखी matter close, direct post, document verification direct post. पण इथं ऑनलाईन सोबत तुम्हाला शारीरिक चाचणी प्लस मैदानी चाचणी, इकडं पण ऑनलाईन पोस्टमध्ये ऑनलाईन लेखी एक्झाम सोबत शारीरिक चाचणी आणि मैदानी चाचणी. आता इथं बघा, विषय मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, बुद्धिमत्ता चाचणी आणि पन्नास पन्नास गुण इच आहे. तर टोटल गुण दोनशे झाले, प्रश्न शंभर झाले, एक प्रश्न दोन मार्काला, तर पंचवीस प्रश्न पंचवीस प्रश्न पंचवीस प्रश्न पंचवीस प्रश्न शंभर प्रश्न, एक प्रश्न दोन मार्काला, शंभर इंटू दोन दोनशे, असं दोन तासात तुम्हाला सॉल्व्ह करावं लागतं ऑनलाईन. आता ती पुढे जाऊन MPSC घेते की काही घेते, मी ऑलरेडी याच्यावर सेशनमध्ये म्हणजे याच्या पूर्वीच्या सेशनमध्ये सगळं सांगितलं की दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये भरती एक्झाम, महाभरती एक्झाम किंवा जेवढ्या काही saralseva अपेक्षित एक्झाम आहे त्या कोणकोणत्या असणार आहे त्याच्यावर मी ऑलरेडी सेशन घेतलेले, बघून घ्या तो सेशन, इथं वाटलं तर क्लिक करा. ठीक आहे. त्याच्यानंतर वनरक्षकामध्ये सेम आहे, विषय सेमच आहे रे, सब्जेक्ट काही चेंज होत नाही, तेच मराठी, इंग्रजी, सामान्य बुद्धिमत्ता, पण याच्यात थोडंसं चेंज आहे. बघा इकडे तीस गुण आहे, इकडे पन्नास होते, एक प्रश्न दोन मार्काला, इकडे पण एक प्रश्न दोन मार्काला आहे, पण इथं पन्नास म्हणजे पंचवीस प्रश्न आहे, इथं पंधराच प्रश्न आहे, कारण की पंधरा दोन्ही तीस, तर पंधरा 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 प्रश्न, तर असे टोटल साठ प्रश्न, इकडे शंभर प्रश्न आहे, इकडे एकशे वीस गुण झाले, शंभर साठ इंटू दोन एकशे वीस, पण इथं दीड तास आहे, दीड तास म्हणजे नव्वद मिनिटे, आणि आणि इकडे दोन तास आहे म्हणजे एकशे वीस मिनिटे, आणि याच्यासोबत नंतर फिजिकल पण येणार आहे ना, मैदानी चाचणी, त्याचे ऐंशी मार्क आहे, असे दोनशे पैकी तुमचा रिझल्ट लागतो, ते पुढे मी सांगतोय. आणि इकडे पोलीस भरतीमध्ये या सेम मराठी बुद्धिमत्ता सामान्य गणित, आता मराठी म्हणजे पोलीस भरतीमध्ये मराठीच व्याकरण आहे, इंग्लिश इंग्लिश व्याकरण नाहीये, इंग्रजी ग्रामर नाहीये. बघा इकडं इंग्रजी आलं, इकडं इंग्रजी आलं, इकडं इंग्रजी नाही, मग यांनी दोन कसं चेंज केलं, इंग्रजी टाकलं आणि मराठी टाकलं, त्यामुळं बुद्धिमत्ता चाचणीमध्येच अंकगणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही टाकले. याच्यात बुद्धिमत्ताला वेगळं केलं, गणिताला वेगळं केलं, याच्यात पण सेम एकाच याच्यात टाकले. बुद्धिमत्ता लिहिल्यावर अंकगणित करायचं नसतं असं नसतं, ते सेमच आहे. तर इकडं इंग्रजी नाहीये म्हणून बुद्धिमत्ताचे वेगळं केलं, गणिताचं वेगळं केलं, बाकी पंचवीस पंचवीस गुण एका याला एक, म्हणजे एक मार्काला एक प्रश्न, शंभर मार्क शंभर गुण, दीड तास नव्वद मिनिटे. हा स्ट्रक्चर, हा मेन स्ट्रक्चर बघून घ्या, मी बाजूला सरकतो, वाटलं तिथं थोडंसं स्क्रीनशॉट काढून घ्या, नाहीतर मी याची तुम्हाला झेरॉक्स देणार आहे, आपलं पीडीएफ देणार आहे, टेलिग्रामवर भेटून जाईल तुम्हाला. टेलिग्राम जॉईन केलं नसेल तर मला या नंबरवर व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला टेलिग्राम लिंक टाकतो, नाहीतर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामची लिंक भेटून जाईल.
ठीक आहे. त्यानंतर मैदानी चाचणी, आता याला तर काही मैदानी चाचणी वगैरे नाही, याला आहे ऐंशी मार्काची मैदानी चाचणी आणि पोलीस भरतीला पन्नास मार्काची आहे. मग त्याचं बायफर्गेशन पुढच्या पेजवर आहे. पुढचं नकारात्मक गुण पद्धती, इकडे काही निगेटिव्ह मार्किंग सिस्टम नाही, इथं आहे पंचवीस टक्के म्हणजे वन फोर्थ, म्हणजे चार चुकल्यावर अजून एक चुकलं पाचवं असं. आणि इकडं पण पोलीस भरतीला काही निगेटिव्ह सिस्टम नाहीये. किमान गुण पद्धती म्हणजे मिनिमम क्वालिफिकेशन, म्हणजे एवढे तरी तुम्हाला मार्क मिळायला पाहिजे. इकडं असं काही नाहीये, इकडं आहे ते खाली लिहिलंय, पहिले हे बघू. इकडे लिहिलंय पंचेचाळीस टक्के इन लेखणी चाचणी. आता लेखी चाचणी किती इकडं एकशे वीस गुणांची, त्याच्या पंचेचाळीस टक्के म्हणजे लगभग लगभग चोपन्न मार्क मिनिमम पडले पाहिजे मिनिमम, तरच तुम्हाला मैदानी चाचणी मध्ये सहभाग घेता येईल. चोपन्न पेक्षा खाली पडले तर मग तुम्ही तसे पण फेल आहे. आणि ऍक्च्युली प्रॅक्टिकल ग्राउंडवर बघितलं तर नव्वद मार्क प्लस तरी पडले पाहिजे तुम्हाला एकशे वीस पैकी, जर तुम्हाला कॉम्पिटिशन करायची चांगल्या रीतीने. ठीक आहे. आणि पोलीस भरतीमध्ये कसं आहे की शारीरिक चाचणी पहिल्यांदा होते मैदानी, काही काळापूर्वी लेखी होत होती, मग नंतर मैदानी होती ते, आता ते सगळं स्ट्रक्चर चेंज झालं, आता मैदानी पहिले होते, लेखी नंतर होते. तर शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण, आणि त्या पन्नास गुणांचं बायफर्गेशन पुढे देतो, तर या पन्नास गुणांमधून मिनिमम पंचवीस पाहिजे. जर तिथं तुम्ही पास झाले, पंचवीस तरी मिनिमम भेटले, तरच मग तुम्ही लेखीमध्ये बसू शकता, असं आहे ते. तर हे किमान गुण पद्धती हे महत्वाचा मुद्दा आहे, कोणी सांगत नाही बे. हा, आणि आपलंही लक्ष जात नाही. आता हे पोलीस भरतीचं मैदानी चाचणी बघा, तर शारीरिक चाचणी पहिले सांगतोय की सोळाशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, गोळाफेक, एकूण गुण पन्नास. इकडं पण आठशे मीटर, शंभर, गोळाफेक, एकूण गुण. हे झालं तुमचं मैदानी चाचणी, पन्नास मार्क आहे. तर ते हे वाले मार्क तुमचे शंभर लेखीचे आणि हे पन्नासचे, असे दीडशे मार्काचं आहे. हे एकशे वीस आणि ऐंशी हे दोनशे मार्काचं, आणि हे डायरेक्टली लेखी नुसते दोनशे मार्काचं. ठीक आहे, कळालं? हा बायफर्गेशन कळतोय तुम्हाला? हा. आता वनरक्षक, वनरक्षकाची मैदानी चाचणी, याच्यामध्ये पुरुषांकरता पाच किलोमीटर अंतरात ही खूप मोठी लिस्ट असते. मी थोडंसं तुम्हाला फ्रंट पेजचं पाच पर्यंत मुद्दे दाखवले, याच्यानंतर अजून खूप दहा बारा मुद्दे, पण मी एकंदरीत तुम्हाला सांगतो की पाच किलोमीटर अंतर धावायचं असतं, एकूण गुण ऐंशी असतात. आणि आता ते कसं धावता आणि कसं रेकॉर्ड करतात ते बघा. धावण्याची चाचणी पूर्ण करण्यासाठी लागलेला कालावधी जर सतरा मिनिटाच्या आत, सतरा किंवा सतरा पेक्षा कमी वेळेमध्ये तुम्ही पूर्ण पाच किलोमीटर धावला तर तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशी गुण मिळतात.
आणि असं बायफर्गेशन दिलंय, सतरा पेक्षा जास्त पण अठरा पेक्षा कमी, तर म्हणजे सतरा मिनिट किंवा त्यापेक्षा असं अठरा किंवा अठरा पेक्षा जास्त एकोणवीस, मग साठ, एकोणवीस वीस पेक्षा कमी आणि एकोणवीस पेक्षा जास्त याच्यामध्ये पन्नास. म्हणजे जास्तीत जास्त जसा वेळ लागत जाईल तसं तसं तुमचं मार्क्स कमी होत जाईल. आता हे असं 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 करत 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 वीस एक मार्कापर्यंत आहे. तुम्ही सगळी लिस्ट नाही दाखवत बसलो इथं, फक्त एक अंदाज तुम्हाला आला की मॅक्झिमम ऐंशी मार्क भेटणार. जसं जसं तुम्ही इकडे टाइम वाढवला इकडे मार्क कमी होत जातात. बस हेच सेम लागू पडतं महिलांकरता. त्यांना तीन किलोमीटरच आहे, त्यांनी बारा मिनिटांमध्ये किंवा त्यापेक्षा कमी वेळेमध्ये जर ते कव्हर केलं तर ऐंशी मार्क भेटतात. मग कमी कमी होत जातो, म्हणजे वेळ वाढत जातो तो मार्क कमी होत जातो एकंदरीत. ठीक आहे. आणि त्यानंतर याच्यानंतर बघा, हे नीट वाचा, मी हे पूर्ण वाचूनच दाखवणार आहे कारण की हे खूप महत्वाचं आहे. हे पॉइंट खूपदा तुम्ही विसरतात. वनरक्षक हे विभागातील आघाडीचे पद असून blah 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 main main वाचा हे चार तासात पुरुष उमेदवारांना पंचवीस किलोमीटर, चार तासात पंचवीस किलोमीटर आणि महिला उमेदवारांना सोळा किलोमीटर चालण्याची, धावण्याची नाही, चालण्याची शारीरिक क्षमता विहित करण्यात आलेली आहे. वरील प्रमाणे निवड सूचीतील पुरुष उमेदवारांकरता चार तासामध्ये पंचवीस किलोमीटर चालायचं आहे आणि महिलांना चार तासामध्ये सोळा किलोमीटर चालायचंय. हे पण ठीक आहे. ते सगळं मिळून आता असं होऊ शकतं की सर लेखीमध्ये मी पास झालो, मग ऐंशी मार्कामध्ये पण मी चांगले चांगले मैदानी चाचणी घेतली आणि त्याच्यानंतर हे होतं आणि याच्यात फेल झालो तर मग नाही होणार. मग हे पण करायचंय. आणि ऍक्च्युली असं सहसा होत नाही, कारण की जो इथं ऐंशी मार्क बरोबर घेतो तिथं पण लेखी परीक्षा घेतो, तर एवढं कॉन्सन्ट्रेशन असतंच त्यांचं. ठीक आहे, डन डन डन. ते अशा पद्धतीने एकंदरीत तुम्हाला अंदाज कळाला कशा प्रकारे आहे. ही खूप मेहनत लागते एक असा एका पेजवर आणायला, तीन तीन तास लागले मला हे बनवायला, कारण की प्रत्येक डेटा इच अँड इच बघावा लागतो, चेक करावा लागतो, ते फॉर्मॅटिंग मध्ये टाकावं लागतं. सो I hope तुम्हाला अंदाज आला असेल तलाठी, वनरक्षक आणि पोलीस भरती. आता हे बघा एज लिमिट काय काय, वयोमर्यादा तलाठी करता अठरा ते अडोतीस वर्ष खुला वर्ग आणि मागासवर्गीयांना अठरा ते त्रेचाळीस म्हणजे पाच वर्ष रिलॅक्सेशन आहे. वनरक्षकाला बघ लाईन टाकली मी, अठरा ते सत्तावीस वर्षच आहे हा खुला वर्ग, आणि बाकी सवलत लागू आहे मग तीन वर्ष एज रिलॅक्सेशन, पाच वर्ष एज रिलॅक्सेशन, ते तशाप्रमाणे. आणि पोलीस भरतीला अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे आणि सवलत पाच वर्षापर्यंत. ठीक आहे. तर अशा प्रकारे तर मोस्टली या एक्झाम्स करता चांगली प्रिपरेशन करा. या तीन एक्झाम्स करता अपकमिंग मध्ये आहे, पहिल्यांदा यांच्या ऍड येणार आहे. ठीक आहे, मी याच्या पूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये सगळं सिलेबस तुम्हाला एक्सप्लेन केलं, त्याच्यामध्ये पुस्तक पण दाखवले.
ठीक आहे, त्याची लिंक तुम्हाला भेटून जाईल, याच चॅनलवर भेटून जाईल. स्क्वेअर अकॅडमी पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जाईल. ठीक आहे, आणि आपण लवकरच, आता तर हे सगळं प्रारंभ सिरीजमध्ये चालू आहे की सुरुवात, वेगवेगळे एक्झाम्स कोणकोणते असतात, छोटे छोटे मुद्दे किंवा छोट्या छोट्या ट्रिक्स अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे कोणकोणते आहे त्या पण मी टाकलेले, त्या बघून घ्या. शॉर्ट स्वरूपात सुद्धा तुम्हाला तिथे दिसून जाईल. तर एकदा ही प्रारंभ सिरीज मधले लगभग लगभग सेशन झाले की मग आपण एक नवीन सिरीज सुरू करणार आहोत, ज्यामध्ये तुमचं एकंदरीत अंकगणित आणि बुद्धिमत्ता एकदम स्ट्रॉंग होऊन जाईल. ठीक आहे, तरी तुम्हाला काही डाऊट असले, अजून याच्यावर काही डाऊट असले किंवा काही अजून काही शंका विचारायची असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, तिथे मी तुमचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, भेटूया पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.